पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की विशाखाने दागिने चोरी करण्याचा प्लॅन बनवलेला असतो. त्यासाठी तिने एक माणूस नेमलेला सुद्धा असतो. ती शोधत त्याच्याकडे जाते आणि म्हणते की काय किती वेळ, लवकरात लवकर ते दागिने पूर्ण आपल्याकडे आले पाहिजेत आणि त्याचा योग्य तो मोबदला मी तुला देईन आणि तुलाच माहीत आहे व्यवहाराच्या बाबतीत मी पूर्ण चोख आहे. त्यानंतर ते म्हणते की अहो इतकी माणसं आहेत माझ्याकडे की ही काम कोणीही करू शकतं, पण दुर्दैवाने आज हे कोणीच माझ्याकडे नाही आणि हे मला काम करावं लागते. ह्या सगळ्या गेटअपमध्ये मी आलो आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम चोख होईल. विशाखा म्हणते की लक्षात ठेव, लिफ्टवरून गेली की दुसरी रूम ही तिची आहे, लॉकरचा नंबर पण लक्षात ठेव, 42212. नंतर तो सुद्धा म्हणतो की ठीक आहे, असं म्हणून तो तिला ओके म्हणून तो निघायला लागतो. तो वर निघालेलाच असतो की त्यात दुसरे वेटर लोक त्याला अडवतात आणि म्हणते की अरे कुठे आहेस तू, कुठे निघालास, हे सगळे बॉक्स वर नेऊन ठेव. त्यानंतर तो म्हणतो की बरं ठीक आहे. तो लपून छपून आपल्या विशाखाच्या रूममध्ये जायला निघतो. योग्य संधी भेटताच तो तिच्या रूममध्ये घुसतो सुद्धा. तो लॉकर शोधायला लागतो. त्याला स्टार्टिंगला तर लॉकर भेटत नाही, नंतर लॉकर भेटतो. तो लॉकरचा नंबर विसरतो, नंतर आठवण्याचा प्रयत्न करतो आणि टाकतो. त्याला फायनली ते सगळे दागिने भेटतात. तो एक एक करून सगळे पिशवीत टाकायला लागतो. इकडे चिनू, मनू आणि बनी खेळत असतात. त्यांना खेळून खेळून कंटाळा आलेला असतो. तेव्हा ते म्हणतात की आता खूप बोर झालं, आता आपण दुसरं खेळूया. बनी म्हणतो की ठीक आहे, आपण डाळ भात पाणी खेळूया म्हणून सगळेजण तयार होतात आणि खेळायला लागतात. तेवढ्यात चिनू म्हणते की मला इथे नाही राहायचं, मला चल ना आपण फ्रेश होऊन येऊ. असं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणते आणि वसुंधरा तिला वर घेऊन आपल्या रूममध्ये जायला निघते. ती हळूहळू जाते. ह्याने सगळे दागिने घेऊन मोठ्या मोठ्याने हसत आपल्या बॅगमध्ये भरायला लागतो. ते दागिने भरत असतानाच वसुंधरा आतमध्ये येते आणि तो लपतो, पण सगळं काही रूममध्ये नॉर्मल असल्याने वसुंधराला संशय येत नाही. ती एकदा लॉकर उघडून बघते तर त्यात फक्त बॉक्स असतात, आत दागिने नाही आहेत हे तिला माहीत नसतं. ती लॉकर बंद करते आणि पुन्हा बाहेर येते आणि चिनूबरोबर परत बाहेर जायला निघते. तो लपून छपून सगळं ऐकत असतो. चिनू तिला वेगवेगळे प्रश्न विचारत असते. तो माणूस कधी हे लोक जातात याची वाट बघत असतो. शेवटी त्या दोघी जातात आणि तो त्या रूममधून निसटतो. बाहेर आल्यानंतर चिनू, मनू, बनी फोटो काढायला लागतात. तेव्हा मुद्दामूनच बनी वसुंधरा आणि आकाशला एकत्र फोटो काढायला लावतो. त्यांचा फॅमिली फोटो झाल्यानंतर बनी चिनू मनू म्हणतात की आता तुम्ही दोघं फोटो काढा. फोटोग्राफर म्हणतो की ठीक आहे, तुम्ही उभं राहा, आता त्यांनी तुम्ही त्यांच्या छातीवर हात ठेवा. हे म्हटल्यानंतर आकाश शांत बसलेला असतो. वसुंधरा फोटो काढायला हात ठेवायलाच जाते की इतक्यात आकाश काही नाही झालं, बस झाले इतके फोटो म्हणून तिथून निघून जातो. त्याला काहीच कळत नाही. इकडे विशाखा आणि जयश्री वसुंधराला शोधत येतात. ती भेटल्यानंतर विशाखा म्हणते की अगं कुठे आहेस तू, किती वेळ झालं शोधायचं. जयश्री म्हणते की अगं तुला दागिने सांभाळायची जबाबदारी दिली होती ना, मग तू इथे काय करतेस? वसुंधरा म्हणते की मी दागिने व्यवस्थित लॉकरमध्ये ठेवले ते म्हणजे मी तिथं उभं राहायला हवं होतं का, तिथेच राहायला हवं होतं का?
जयश्री म्हणते की अगं असं म्हटलंय का मी, फक्त त्या दागिने तुझी जबाबदारी आहे. असं म्हटल्यानंतर विशाखा बोलते की ऐक ना, आता दागिने आणून दे, आता तनयाला ते सगळे दागिने घालून मंडपात आणलं पाहिजे. वसुंधरा बोलते की ठीक आहे, मी आत्ताच आणते. ती वर जायला लागते, दागिने काढायला लॉकर उघडते, बॉक्स काढते तर तिला बॉक्स खूप हलका लागतो म्हणून ती उघडून बघते तर त्या दागिने नसतात. तिला 2 मिनिट काहीच सुचत नाही काय करायचं, तिला एकदम रडायला येतं. ती कसं तसं आवरून ते सगळे बॉक्स खाली आणते. जयश्री म्हणते की अगं कुठे ती, किती राहिली, कधी का आली नाही अजून. त्यानंतर तिची नणंद म्हणते की ठीक आहे मी बघून आले. इतक्यात ती निघालेलीच असते की वसुंधरा बॉक्स घेऊन खाली येते. ती त्यांना विचारते की हे बघ आली. विशाखा म्हणते की अगं वसुंधरा बॉक्स दे ना मला, ते तनयाला घालायचे, ते तयार होऊनच ती मंडपात येणार ना. हे ऐकल्यानंतर वसुंधराचं तोंड बघून विशाखा मुद्दामच काहीच माहीत नसल्याचं नाटक करते आणि ती नाही म्हणते. तेव्हा वसुंधरा जवळ येते आणि म्हणते की अगं अशी काय करते, दागिने देतेस ना. वसुंधरा म्हणते की अहो दागिने नाही आहेत. विशाखा एकदम रागात पुढे येते आणि म्हणते की अगं नाही आहेत म्हणजे काय, ती तुला जबाबदारी दिली होती ना, तुला माहीत आहे का ती तिच्या लग्नासाठी मी किती कष्ट करून जपून सांभाळलेले ते दागिने होते, एवढे मेहनतीने बनवलेले, आता काय करायचं. जयश्रीला सुद्धा खूप राग येतो आणि म्हणते वसुंधरा नाही येत म्हणजे काय. यावर विशाखा म्हणते की आता बोलायचं तरी कोणाला, सगळे लोक आपलेच आहेत, संशय तरी कोणावर घेणार. जयश्री म्हणते का नाही घ्यायचा संशय, संशय घ्यायचा. जयश्री आकाशला सांगते की पोलिसांना बोलव, पण तो बोलवत नाही. नंतर विशाखा पोलिसांना बोलवायला सांगते, तेवढ्यात पोलीस येतात. वसुंधराला काय करावं हे कळतच नाही. तेव्हा विशाखा म्हणते की आता वसुंधरा तू मला सांग, तुझ्याशिवाय कोण गेलं होतं गं तुझ्या रूममध्ये. तेव्हा वसुंधरा काही बोलणार इतक्यातच तिचे आईवडील म्हणतात की अहो आम्ही वसुंधराच्या रूममध्ये गेलो होतो, पण शपथ घेऊन सांगतो आम्ही तिथे कोणालाही बघितले नाही, आम्ही 2 मिनटं थांबलो आणि तिथून निघालो, आम्ही काहीही केलं नाही. त्यानंतर जयश्री म्हणते की आता ह्यांची झडती घेतली पाहिजे. वसुंधरा म्हणते की अहो प्लीज असं करू नका, ते माझे आईवडील आहेत, तुम्ही असं नाही करू शकत, ते असं काहीच नाही करणार, माझ्या आईबाबांची एवढ्या माणसात नको मान खाली जायला. तरीसुद्धा कोणी काहीच ऐकत नाही. पोलीस झडती घ्यायला येतातच. इतक्यात आकाशांना थांबवतो आणि म्हणतो की प्लीज साहेब तुम्ही त्यांची झडती घेऊ नका, आमचा पूर्ण विश्वास आहे. आकाश विशाखाला म्हणतो की विशाखा मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुमचे दागिने गेलेत ना, मी त्याची अरेंजमेंट करतो, पण हे सगळं इथे नको. हे ऐकल्यानंतर विशाखा thank you म्हणते, thank you आकाश, तू हे करतोयस ते खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता तनयाला काय घालायचं. इतक्यात तनया खाली येते आणि विचारते अगं मॉम तू येणार होतीस ना मला दागिने घेऊन, मग कुठे दागिने, अजून का आली नाहीस. त्यानंतर विशाखा सांगते की अगं तुझे दागिने चोरीला गेलेले आहेत. आकाश म्हणतो की मी अरेंजमेंट करतो साहेब, तुम्ही या. पोलीस म्हणतात की नक्की का, काही जर तुम्हाला ॲक्शन घ्यायची असेल तर मी आहे. आकाश म्हणतो की नाही नाही तुम्ही जा, आम्ही आमचं हँडल करू, असं म्हणून तो ओके म्हणतो आणि पोलीस तिथून निघून जातात. विशाखा गालातच हसते, तिला आता चांगलंच वसुंधराला कात्रीत पकडलेलं असतं. वसुंधराला काहीच कळत नाही की हे लोक असे का करतात ते. दागिने गेल्यामुळे सगळा आळ वसुंधरावर आलेला असतो. आकाश तिथून निघून आपले दागिने आणायला जातो आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.